हे आमच्या घरामागील बॅकयार्ड आहे. बॅकयार्ड म्हणजे घरामागे जी मोकळी जागा असते तिथे भाजीपाला पिकवला जातो. त्यासाठी तसा वेजी पॅच म्हणजे वाफा तयार केला जातो.
नमस्कार, आज आपण वाटाणे जे लावलेले आहेत त्या वाटाण्याच्या शेंगा किती आल्या आहेत ते पाहणार आहोत. आम्ही आल्यानंतर दोन महिन्यापूर्वी वाटाणे वाटाण्याच्या बिया लावलेल्या होत्या आणि त्याला भरपूर शेंगा आल्या आहेत. तर किती शेंगा आल्यात आपण ते पाहणार आहोत. वाटाण्याला पहा किती शेंगा भरलेल्या आहेत, पाहू शकत असाल बघा. अगदी पूर्ण लगडलेल्या आहेत शेंगा. हे पहा, आता या शेंगा आम्ही तोडणार आहोत. हे पहा, पूर्ण भरलेलं आहे, पाहू शकत असाल. हे पहा, पूर्ण अगदी गच्च भरलेलं आहे. आता मी तोडताना दाखवते. हे पहा, पूर्ण शेंगा भरलेले. भरल्यात पूर्ण शेंगा. हे पहा, अजून आहेत, अजून तोडायचे. त्याचसोबत बघा आम्ही कारल्याच्या बिया, भाजीमध्येच पिकलेलं कारलं होतं, त्याच्या बिया लावलेल्या. ह्या दोन बिया छान आलेल्या आहेत. हे थोडंसं आलेलं आहे. त्याचप्रमाणे हे पालकसुद्धा लावलेला आहे, तर पालकसुद्धा चांगला आलेला आहे. तसंच तिकडं मेथी आहे, मेथी पण दाखव. एक पटका खूप सुंदर, अगदी प्रत्येक शेंग भरलेली आहे. हे पहा. हम्म.